नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती ची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या मूर्तिजा विधानसभा मतदारसंघात अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर, बार्शी टाकळी आणि कुरणखेड या महसूल मंडळाचा समावेश या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाला 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना 32 क्रमांक दिला आहे. या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये हा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे, उजव्या बाजूला असल्याचं आपल्याला दिसून येते. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते थोडक्यात आपण बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार हरीश पिंपळे हे विजयी झाले होते. त्यांना 59,527 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार प्रतिभा अवचार यांना 57,617 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1910 मताच्या मताधिक्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे हरीश पिंपळे हे विजयी झाले होते.
हरीश पिंपळे यांचा या मतदारसंघावर मागील काही निवडणुकामध्ये मोठा प्रभाव असल्याचं दिसून येते, कारण 2009 पासून सलग 3 विधानसभा निवडणुकीमध्ये ते या मतदारसंघातून विजयी होत आहेत. आता या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप सर्व स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये उतरवले होते आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे हरीश पिंपळे हेच या मतदारसंघातून विजयी झाले आहेत आणि त्यांनी 2014ला BBM म्हणजे भारिप बहुजन महासंघाचे उमेदवाराचा पराभव या 2019च्या 14च्या विधानसभा निवडणुकीमध्ये केला होता. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरीश पिंपळे हेच या मतदारसंघातून विजयी झाले आहेत आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रतिभा अवचार यांचा पराभव केलेला आपल्याला दिसून येते. आता मताधिक्य जर बघितलं आपण तर 2014ला हरीश पिंपळे यांना मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळालं होतं, परंतु 2019चं मताधिक्य कमी झालेलं आपल्याला दिसून येते. 2014 साली BBM Bharip Bahujan Mahasangh पुढं रूपांतर वंचित बहुजन आघाडीमध्ये झालं आणि एकूणच अकोला जिल्ह्यामध्ये तसेच मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघावर वंचित बहुजन आघाडीचा मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते. तर 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा रोल फार मोठा ठरणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडी बरोबर राहिली तर साहजिकच या मतदारसंघामध्ये वेगळं गणित बघायला आपल्याला मिळेल. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत ऑक्टोबरपर्यंत महाविकास आघाडी आणि महायुती एकत्रच निवडणूक लढतात का पूर्वीप्रमाणे 2014 साली सर्वच स्वतंत्र पक्ष निवडणूक लढले होते, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.